नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर बातमी. करजगी येथील पीडित कुटुंबियांच्या मदतीला धावले माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत. जत तालुक्यातील करजगी येथील 4 वर्षीय बालिकेवर अत्याचार करून नराधमाने खून केला होता. सर्वच राजकीय पक्षांनी पीडित कुटुंबियांची भेट घेत आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले होते. पीडित कुटुंबियांची परिस्थिती हालाकीची असून त्यांना आर्थिक मदत करणे गरजेचे होते. माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांनी करजगी येथे जाऊन पीडित कुटुंबियांची भेट घेत त्यांना 50,000ची आर्थिक मदत दिली. माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांनी केलेल्या मदतीमुळे पीडित कुटुंबियांना अश्रू अनावर झाले होते. यावेळी बोलताना माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत म्हणाले की, अशा कठीण प्रसंगी पीडित कुटुंबाला मानसिक आधार देणे गरजेचे आहे आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सोबत उभे राहणे हीच खरी आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. हा खटला जलदगती न्यायालयामध्ये चालवून त्या नराधमास कठोर शिक्षा व्हावी यासाठी पाठपुरावा करू, अशी ग्वाही माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांनी दिली. यावेळी बाजार समितीचे सभापती नाना शिंदे, जत शहर काँग्रेस अध्यक्ष निलेश बामणे, धानम्मा देवी दूध संघाचे संचालक रावसाहेब मंगसुळी, वाहाब मुल्ला आदी जण उपस्थित.